हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी Tejaswi Teja's Cooking Corner या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत बाजारातून नवीन आणलेल्या कपड्यांचे कलर जसे का तसे दीर्घकाळ टिकवून ठेवू शकतो हे पाहूयात. चला तर मग वेळ न घालवता आपण कोणता कपडा नवीन आणला आहे त्याचा कलर आणि दीर्घकाळ टिकण्यासाठी आपण काय करू शकतो हे पाहूयात. हे बघा, मी इथे बाजारातून नवीन नाईटी, मॅक्सी, गाऊन आपण याला जे बोलतात ते, मी तर याला गाऊन असा साधा सोप्या भाषेत शब्द वापरते. तर मी दोन गाऊन आणलेले आहेत. तर एक पिंक आहे आणि दुसरा स्काय ब्लू आहे. साधारणपणे पिंक कलर लवकर उतरतो, तर माझ्याकडे हा जो स्काय ब्लू कलर आहे तो जास्त जाण्याची शक्यता वाटत होती. तर मी यासाठी दोन्ही रंग मिक्स न होण्यासाठी दोन भांडी वापरली आहेत. त्यामध्ये काय होते, ज्यांचा जो कलर आहे तो त्यांचाच राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या कपड्याला लागून तोही कपडा खराब नाही होत. आता मी या दोन्ही भांड्यांमध्ये आपला कपडा भिजेल इतपत पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण स्वयंपाकासाठी वापरतो ते साधं मीठ आणि दुसरी वस्तू जी वापरली आहे आपण ते म्हणजे तुरटी. तुरटी जी आहे आपण दगडाने किंवा आपण जे वाटण बनवतो त्याच्याने ठेचून मिठाप्रमाणे बनवून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये मीठ आणि तुरटी एकत्र करून ढवळून मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामुळे आपल्याला कपड्यांचा रंग जसा आहे त्यापेक्षाही जास्त सुबक होण्यास मदत होते. इथे पहा, माझे कपडे जसेच्या तसे व्यवस्थित सुबक अशा प्रकारचे राहिलेले आहेत. तर अशाप्रमाणे मिठाच्या पाण्यातून कपडे काढल्यानंतर दुसऱ्या चांगल्या पाण्यामध्ये थोडे व्हिनेगर किंवा कोणत्याही प्रकारचा ब्रँडचा शॅम्पू वापरून आपण हे कपडे धुवून घेऊ. शॅम्पू वापरल्यामुळे आपला कपडा रंग सोडणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिसायलाही खूप सुंदर अशा कायमस्वरूपी आणि दीर्घकाळ टिकतो. एक वेळ कपडा फाटेल पण रंग आहे तसाच राहील. तर आपणही अशाप्रमाणे आपल्या कपड्यांची काळजी घेऊ शकता. तर आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओजला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त रहा, स्वस्थ रहा, महत्त्वाचं म्हणजे आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.